चोवीस ऑगस्टला mavia कडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. mavia च्या बैठकीनंतर नाना पटोलेंनी माहिती दिली आहे. badlapur अत्याचार प्रकरणी mavia चा आक्रमक पवित्रा आता बघायला मिळतोय. विरोधकांकडून सरकारवर टीकेची झोड होतीये. भाजपाची संस्था असल्यामुळे कारवाईस टाळाटाळ झाल्याचा सुद्धा आरोप केला आहे.
आंबेडकरांच्या महाराष्ट्राला अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या चोवीस तारखेला महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत.
महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवर आम्ही बोलतो. त्यातून असा निष्कर्ष निघाला की हा आवाज जर आपल्याला महिलांचा, शोषितांचा, लहान मुलींचा जे अत्याचार होत आहे अधिक लोकांपर्यंत न्यायचा असेल दिल्लीला तर महाराष्ट्र बंद करावा. एक दिवस चोवीस तारखेला महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची आम्ही हाक देत आहोत.